नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघा. महाराष्ट्रात पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, हे दोन ते तीन शहरामध्ये सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव किंवा टोमॅटो आवक येत असते. यातील सर्वात महत्त्वाचे मार्केट जे आहे Sangamner market, Ahilyanagar market, Pune market, Junnar market, Narayangaon market या सर्व मार्केटचे लेटेस्ट अपडेट. त्याचबरोबर मुंबई असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, आज सर्वाधिक बाजारभाव पनवेल या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जाळीप्रमाणे बाराशे तेराशे रुपये कॅरेटप्रमाणे या ठिकाणी बाजारभाव आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव स्थिर होता, परंतु आता पुन्हा एकदा पाऊस जास्त झाल्यामुळे टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये जे काही महत्त्वाचे शहर आहे या ठिकाणची आवक, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सर्वाधिक दर कुठे मिळाला आहे हे पण आपण जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बघा, सोलापूर मार्केट तीनशे सत्तावीस क्विंटल आवक आले, पाचशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते पंचवीस रुपये. सोलापूर आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर पाच ते पंचवीस रुपये आहे, आवक आहे तीनशे सत्तावीस क्विंटल. अहिल्यानगर संगमनेर मार्केट तो ती सातशे साठ क्विंटल आवक आले, तीन हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर अहिल्यानगर मार्केट टोमॅटोसाठी टॉप मार्केट मानलं जातं. मुंबई दोन हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार सहाशे रुपये. येत्या काही दिवसामध्ये मुंबईमध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. पनवेल मार्केट नऊशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आली, पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल टोमॅटो बाजारभाव आजचा दर पन्नास ते साठ रुपयाचा दर पनवेल या ठिकाणी आहे. पुणे दो तेवीसशे नव्याण्णव क्विंटल आवक आले, पंधराशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते चाळीस रुपये पुणेमध्ये आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. नागपूर मार्केट सहाशे सत्तर क्विंटल आवक आले, पंचवीसशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर पंचवीस ते पन्नास रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. खेड चाकण तीन हजार, राहता तीन हजार, कळमेश्वर चार हजार, ककलूज सत्तावीसशे, अमरावती तीन हजार, पुणे चार हजार, पुणे पिंपरी साडेतीन हजार, वाई चार हजार रुपये, हिंगणा चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. पुणे चार हजार, पुणे मोशी साडेतीन हजार, हिंगणा साडेचार हजार, पनवेल सहा हजार रुपये, मुंबई चार हजार सहाशे रुपये, रत्नागिरी चार दोनशे, इस्लामपूर चोवीसशे, सोलापूर पंचवीसशे, भुसावळ पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Video आपणास आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.